शिवसेनेचे उमेदवार आहेत, 10 वर्ष आहेत खासदार, काय केलं हो? आले तर विचारा. एक तर माननीय मोदी साहेबांच्या आशीर्वादाने निवडून आले, का त्या युती होती भाजपबरोबर, मोदी साहेबांचं नाव सांगून मतं मागितली आणि खासदार झाले. कोणतं काम केलं? एखादा कारखाना, एखादा रस्ता, एखादा ब्रिज, एका गावात पाण्याची काय आणलं? बांधव सर, पाण्यापासून रस्ते, पाणी, वीज, शाळा, आरोग्य, मोठी मोठी ब्रिज, हे डॅम, धरणं मी आणली आणि मी पूर्ण करून घेतली. काय केलं 10 वर्षात? इंजिनिअरिंग कॉलेज मी आणलं जिल्ह्यात. आज 1600 विद्यार्थी शिकतायत कणकवलीला. तुमच्या कुडाळमध्ये पडवेला मेडिकल कॉलेज आणि 650 बेडचं हॉस्पिटल आहे, वृद्धाश्रम आहे कणकवलीत. आता क्लस्टर फूडचे प्रोसेसिंगचे क्लस्टर ओसरगावला येत आहेत. हे सर्व गोष्टी मी, तुम्ही काय केलं 10 वर्षात? बरं, 10 आता तुम्ही बोलताय की मला निवडून द्या, मी हे करीन ते करीन. कसं 10 वर्षात काय नाही केलं? आता कसं काय करणार? केंद्रात सत्ता भाजपची, राज्यात सत्ता आमच्या महायुतीची, मध्ये भाजप आहे. कुठून करणार काम? एखादी योजना, एखाद्या मुलांना नोकरी लावायची आहे, एखाद्या महिलेला उद्योगाला मदत करायची आहे. जिल्हा बँक पण आमची. कशी काय कोणतं काम करणार? 10 वर्षात केलं नाही, पुढे करणार नाही, करू शकत नाही. आणि म्हणून मी सांगायला आलो, माझं काम कार्य तुमच्या समोर आहे. गेल्या 34 वर्षात या जिल्ह्याचा कायापालट केला, लोकांच्या परिस्थितीमध्ये बदल केला. इथून मासे युरोपमध्ये जात आहेत, चायनामध्ये जात आहेत, एक्सपोर्ट होत आहेत. याला जबाबदार नारायण राणे. आंबे नुसतं क्रॉफर्ड मार्केटला जात होते, आता कुठे जातात? युरोप, चायना, अरब कंट्रीज जायला लागलेत. तरुण मुलं आता एक्सपोर्ट करतायत. या जिल्ह्यामध्ये 100 कोटीपर्यंतची कामं स्थानिक तरुण घेत आहेत, इंजिनियर झालेले वगैरे. काय शिवसेनेने असं कुठे केलंय?
अरे मी शिवसेनेत होतो, एक शिवसेनेचं नाव होतं, कोणाची हिंमत नव्हती हो शिवसेनेकडे बोट दाखवायची. आता उद्धव ठाकरेला कोणी काही म्हण, त्यामुळे पिसाळलाय, मोदी सारख्यावर टीका करतो. त्याला वाटलं केसरकर राणेवर टीका केली कोण दखल घेणार, डायरेक्ट रामलीला मैदानावर गेला. रामलीला मैदानावर दिल्लीला विरोधी पक्षाची सभा, काय भाषण केलं मोदी साहेबांनी? आम्हाला घोषणा दिली आहे निवडणुकीपूर्वी. आता आमचे खासदार किती? 303 आहेत. मग या निवडणुकीत कितपर्यंत जायचंय? 400 पार. दर महिन्याला त्याचा मुलगा जाऊन उभा राहतो. हमारा क्या है, मेरा पिताजी एमपी है. तो बोला क्या है, अभी चालू नहीं हो गया, अभी तो काम चालू है. नहीं बोला हमें चाहिए. हप्त्याशिवाय इथले प्रकल्पाला विरोध करणारी कोण असेल तर शिवसेना आणि आताचा खासदार. हा खासदार बांधव ना एअरपोर्ट चिपी, मी चिपू एअरपोर्ट करायचं ठरवलं. मस्करना बोलवलं, ते माझ्या ओळखीचे आहेत, मी मुख्यमंत्री असताना त्याचे वडील अनेक ब्रिज आणि रस्ते घ्यायचे. मी आता या वेळेला बोलवलं ते नव्हते सिनियर मस्कर, मुलाला बोलवलं वीरेंद्र. मेरा वीरेंद्र, तू हा एअरपोर्ट कर, मी तुला सहकार्य करू. काय एक रुपया समज तो ला दादा मी घेतो. जागा ॲक्विशनला घेतली सरकारने एअरपोर्टला द्यायला, झेंडा घेऊ, शेतकऱ्यांची जमीन घेऊ नये, पोटा पाण्याचा प्रश्न, आंदोलन चालू. त्याच दिवशी मी मुंबईवरून आलो तर मला आमचे कार्यकर्ते म्हणाले, दादा आंदोलन चालू आहे, एअरपोर्ट नको म्हणून. म्हणलं कोण करताय? खासदाराचं नाव सांगितलं. मी बसा गाडीत जाऊया, बघूया आपण. आलो तिथे 15 माणसं घेऊन बोंबलत होता. मी काय नाही नाही आम्हाला नाही पाहिजे, ही आमची जमिनीवर आमचे जे काही शेती करू ते आम्हाला मिळणार नाही. शेती करा, खडकं होती तिकडे, कुठली शेती हो, गवत येत नाही तिथे शेती करू. मग पोलिसांना बोललो, आम्ही जागा ॲक्विशन करायला अधिकारी आले, ते व्यत्यय करतात, केस घ्या, खासदारासकट बंद करा. गेले गाडीत भरून घेऊन, आपलं ॲक्विशन झालं, एअरपोर्ट सुरू झालं. आश्चर्य वाटेल, एअरपोर्टच्या उद्घाटन दिवशी मी विमानाने येताना मला माझं विमान थोडं लेट आलं, तो बरं तयारीच होते झटपट उद्घाटन करून घ्यायला. अधिकाऱ्यांनी फोन केला, मी आल्याशिवाय करायचं नाही. म्हणजे तो मुख्यमंत्री, पण आपलंच ऐकायला जातं महाराष्ट्रात तरी असं आहे अजूनपर्यंत.
कोणीही अधिकारी असो, दिल्लीचा असो की महाराष्ट्राचा, त्याला आपल्याला ओव्हरटेक करून जाता येत नाही. आलो मी, मला सांगितले ते उभे राहा, म्हणजे उद्धवच्या बाजूला राहिलो. हे केलं, उद्घाटन केलं, नारळ फोडला. स्टेजवर जातो तो माईक पकडून हा खासदार स्वागत करायला सगळ्यांचं. अरे जमिनीला विरोध करणारा हा एअरपोर्ट होऊ नये म्हणे आणि विमानतळावर स्वागत करायला, काय आश्चर्य हो. मग त्यानंतर दुसऱ्या तिसरे दोघे तिघे बोलले तर माझ्याजवळ माईक आला. म्हणलं उद्धवजी मुख्यमंत्री, हा तुमचा खासदार आहे ना, हा हप्ते गोळा करणार आहे, इथे हे चालू करायला देत नव्हता विमानतळ, या जिल्ह्यात जेवढी कामं होतात हा पैसे जमा करतो. तोंडावर सांगितलं एवढ्या लोकांसमोर. एक नाही दोन नाही, मुख्यमंत्री बोलत नाही खासदार बोलत, अशी लोक आहेत. बांधव चुकून पण कोणी मत देऊ नका. आता कशावर मत? यांच्या कामावर, कार्यावर, कर्तृत्वावर मत नाही. म्हणजे मशालच आहे ना, मशाल. अरे कोणाचं घर जाळायला निघाला मला काय कळत नाही. त्याला वाटतं की मशाल मिळाला आता मी जिंकणार. काय मशाल? धनुष्यबाण पवित्र निशाणी गेली, आमच्या एकनाथ शिंदेला मिळाली आणि आमच्या देशात केसरकर पण आहेत जोडीला. बांधवणी बोगस आहे. शिवसेना माननीय बाळासाहेबांची मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, हिंदू धर्माच्या रक्षणासाठी होती ना, ती आता नाहीये. साहेबांबरोबर संपली होती.